तर बघ आज सगळीकडे वेगवेगळे दिसत असेल लोकेशन. तर बघ आज आम्ही आलोय धुमाळवाडीच्या वॉटर पार्कला जायचंय, म्हणजे धबधबा आहे कुठं तर. तर शंभू, आपा, आत्या आम्ही सगळे आलोय. पिवड्याला घेतले काकाला आणि गाडी लावली तिकडं पार्किंगला. तर बघा इकडं पण पाणी होतंय, कसलं भारी वाटतंय. पिवड्या पण चलते चुमुकल्या पायाने. तर चला पुढे गेल्या दाखवते. आप्पा, आत्या, कृष्णा गाडीवरती गेल्यात. हे पुढे चल के.
काय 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 मग बाबूला पाणी लय दिवसातनं पाणी बघितलं. चला.
आवाज येतोय नुसता पाण्याचा तिला. तरी तिघं बघा कशी पटापटा चालल्यात. आणि बारकोसा डोंगर. तर बघा इकडे सगळे गेल्यात. ह्यालाच वॉटर पार्क म्हणतात काय माहिती. पाणी आहे आपले, पाणी वाहते बघा थोडस आणि सगळी पाण्यातनं जाते तिकडं. तर आमचा आप्पा आणि कृष्ण तिथं आहेत.
एवढी हवस बाया बारक्या तान बाळ.
नाही, बाळाला सवय यावं.
हाय का?
हा.
कुठं आलाय?
बारामतीवरनं.
होय.
हाय का पाणी?
त्याला टोपी घातली नाही काय नाही.
नाही ठेवत टोपी ती. हा पाणी. तर त्या मावशी म्हणत होत्या टोपी ती घालायची पिवड्याला, थंडीचं सवय का? म्हणलं सवय तशी पण पिऊ रातच्याला ही बघ इथं डोंगर असल्यामुळे गार लागते. तर भारी वाटते बघा सगळीकडे हिरवं हिरवं आणि डोंगर. तर सगळी गेल्यात, मीच राहिले आणि मला दम लय लागायला लागला. तर पिवड्याला पण घेतले काकाला त्याच्यामुळे. तर चला आता पाण्यात जायचे, पाणी दाखवते. मागणं फिरून बॅग ठेवून येतं का गाडीत? मग दमन ही करा. तर कृष्ण मस्तपैकी पाण्यामध्ये गेलाय. कशी पाण्यात गाडी.
फास्ट.
तर आता आत्या पण चालल्या पाण्यात ना, आपा पण गेलं पाण्यात ना.
Wait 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 wait, go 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 fast, go fast, go fast.
सॉक्स तर काढलंच नाही. अयो दाजी भिजला कृष्णा.
ए घे कंटिन्यू.
चला आता मी पण जाणार पाण्यात ना.
चला.
तर बघा मी पिऊ म्हणली खाली उतरू, मला चलायचंय. तर चलत चालले होते, त्यांनी घेतली उचलून. तर लय भारी दिसतंय बघा. तर सगळे आता आणखीन एकदा पाण्यात जायचंय पुढं. तर चला मी पण पळते आता. वा नीट नीट कशी चलते.
मम्मी संग या, मम्मी संग या. मागची गाडी दमाली, ती गाडी.
तर बघा पिहुणी कशी कपडे धरल्यात हातात. मी काय तिला पाण्यात सोडलं नाही, पाण्यात उतरायचं लय ही करते. तिथं आणखीन एक पाण्यात न्हालोय. चला तर बघा ह्यांनी गेले गाडी आणायला, का तर पुढं पण गाडी जाते. शंभू गाडी घेऊन गेलो होतं. तर कृष्णा अलीकडे, आत्या पण गेल्यात पलीकडे पाण्याच्या आणि आप्पा पण. तर पिहुडी माझी दिगी दिगी चलते. हाय पिहू. हा <laughs> चालली पिहू आपली हळूहळू. नको म्हणती, काकाला घेते तर तिला नको वाटतंय. उचलून घेतलंय, चलायलाच बरं वाटतंय है ना पिहू? होयो, आता जायचं कसं? तर कृष्णा लागली भूक बघा चलून चलून. हाय कृष्णा, पुढे जायचंय की आपल्याला. आप्पा काय तर पिवड्याला दाखवतात फिरून फिरून. भारी का त्या डोंगर?
होय, आता ही गाडी घेऊन कुठं कशी जाणार आहे?
असंच येतात इकडच. होय आत्या, भारी का डोंगर? फिरायला आणलं का नाही तुम्हाला? आत्या नको म्हणत होत्या बघा यायला, का तर म्हणलेले डोंगर इथे चढायचं असलं तर मला नको. तर आत्याला आणलं ह्यांनी. आत्या म्हणल्या शूटिंग असलं तर मी येते, नाही तर नाही येत. मग ह्यांनी म्हणले आहे शूटिंग आहे चल. मग आत्या आल्या आणि आपा पण. टणटणीची फुलं, टणटणीच ना आत्या? टणटणीची बघा कसली भारी फुलं आहेत. अरे ई असं गेली का नाही? वारं एक तर लय सुटले. तेच म्हणते कसं आहे नेमकं. त्याला खोलू नका. आता राहू द्या. बघा असं टेकून टेकून चालायचं. तर आता आम्ही खाणार आहे इथं शेंगदाणा, है ना कृष्णा? तर बघा ह्यांनी पण गाडी घेऊन आल्यात इकडं. कृष्णा वाट बघतोय गाडीची. आता पाण्यात कशी येते ती दाखवते. तर आपा पण मोबाईलला फोटो इथे काढून घ्यायला लागलेत बघा परत बघायला. होय आपा, गाडीचा फोटो काढत आहे का?
नाही ना, मागचा का माहिती? कोणतं?
तुम्ही शूटिंग करताय आपा तुमचीच. शेंगदाणे ती खाऊन झालं, आता इथली चिक्की खायला बघा शेंगदाण्याची. पण गाडी तिथंच लावली त्यांनी. तर आता इथनं आणखीन पुढं चालत जायचंय.
गाडी तिथनं पुढं काय गाड्या जात नाही का? सगळा डोंगर आहे. सगळं पांढरा आला. तिथं माकड आहे.
आपा पण शूटिंग करतात. होय वा, आपा पण ब्लॉग बनवायला लागलेत. आता आम्ही निघालो पुढं.
पाण्यात जायचंय का? पाण्यात जायचंय आत्या. तर आत्या बघा नुसतं डोंगर डोंगरच बघतात आणि डोंगरावरती माणसं आहेत, कुणी पण गेलेली बसलेली असतात. चल तर पिऊ चालायचंच म्हणती, काकाला नकोच म्हणायला लागली का काय माहिती. आत्या कस काय फसवलं हो तुम्हाला?
लय भारी.
सांगितलं नाही इकडं तिकडं जायचं ती डायरेक्ट, नाहीतर आत्या घरीच बसल्या असत्या. म्हणले नसते मला असल्या पाण्यातनं दगडात नको चालायला.
मग काय मला म्हणले नाही जायचं, म्हणले तिकडं दुसरीकडे जायचंय.
<laughs> तरी डोंगरावर लय असं असल्या याच्यावर चढलो ना. तर आता सगळा पाण्याचाच रस्ता आहे बघा, तर ह्या पाण्यातनं जायचंय. पाणी घेतली पिहूला, नाहीतर चालाय पण येत नाही पाण्यात. तर कृष्णा बघा कसला भारी एन्जॉय मारतोय आणि सगळा भिजलाय. तर पिवड्या बसली आपणच्या खांद्यावर. कसले भारी. अहो पाणी संपत आहे का नाही? संपलं. अहो असं चालायचं म्हणल्यावर किती वेळ लागेल पाण्यात ना. तर इकडे शंभरनी घेतली कॅमेऱ्याची बॅग, ह्यांच्याकडे दिली पिशवी, आपणकडे दिली पिवड्याला, आता मी घेतली छत्री आणि मी कॅमेरा, सागरनी पण. तर इकडं शंभूचे मित्र पण आलेत बघा. आता पाण्यात चलून भारी वाटतंय का?
सगळ्या डाग ठेस काढते भिजतंय.
<laughs>
आहे 2 किलो वजन कमी झालं तुझं, झोप डिवऱ्यात गेले.
मग काय होय, सगळ्या सगळी अपघात या.
काही तर चावत तुम्ही पण.
<laughs> असेच फोन येते आहे लुकडे.
होय तुम्ही फसवून आणलं.
बघू पडलो पडलो. काय निकाल मागे कुठे गेला दगडाची सगळे.
होय वा, तुम्ही फसवून घेऊन आला आत्यांना. आत्या आता पण म्हणलं मी गाडी पशी बसलेली परवडली असते. होय आत्या, काय म्हणलं आत्या?
मग काय अजून किती लांब आहे म्हणलं, आलं जवळ का लांब आहे अजून?
लांब आहे आणखी, जवळ नाही.
2 किलो या.
2 किलोमीटर आहे आणखी आता.
2 किलो.
तर चालायचं. कुठनं जायचंय का?
अजून पाण्यातनच जायचंय का? पाण्यात सगळं अंगात उडतंय पाणी, भिजतंय माणूस.
पाण्यातनच जायचंय आणखीन. पाण्यातनच जायचंय. शंभू झालं बघा मित्रात गुंग, मित्र आले शंभूच ते. होय शंभू, किसना ध्यान ठेवा, लय मित्रात नका गुंग हो. आपण लय वेळ झालं पिहूला घेतलंय आणि आता पाणी जास्त कटाळा आलाय आपणला आणि पाण्यातनं चालायचं आता सगळं पाणीचे.
पाण्याचा नाही मला कटाळा आला, त्या दगडांचा कटाळा आला रे.
मग
दगडांचा
दगड काढून फेकायचे का आपण दोघांनी?
कशाचं काय त्याची आहे
म्हणजे रस्ता होईल आपल्याला जायला.
तिथं डांबरी करायला ना ह्यांना.
आणि पाणी कसं व्हायचं डांबरीवरनं? आता पाणी किती खोल आहे बघा.
काय इथं
दगडाच्या ह्याच्यात लई बघा, दगडाने पाय वाकडा तिकडं होतोय. आत्या, पुढं रस्ता बघा कसलाय तो का. आपा तर म्हणला माघारी चला, दादा तिथंच आपा थांबलेत. अ होय वा, आपा म्हणतात माघारी चला. तो का आपा मागच थांबलेत.
काय का करायचं बसाना खाली उतरव मग ती चला नाही बी. हाय का बघ.
होय आपा, इथनच जायचंय माघारी.
काय तरी कुणीकडे बी जाईन पाणी ही वळण वळण कुठनं कुठल्या कुठं आलो या पाच लोक पडली. ठीक आहे.
काय माहिती आता यांनी कुठे घेऊन जाते, वॉटर पार्क कुठे काय माहिती. त्यांनी तर रस्ता काढला बघा भारी. आपा तुम्ही कुठं येता? पाऊस पण यायला लागला बघा झिमझिम. पिवडी गवताला कशाला पण खेळत बसते आणि उचलून घेतलं की काकाला बसत नाही, चलायचंच म्हणती. तर आता ह्या चढावरनं जायला यायचं नाही म्हणून आत्याने मी पाण्यातनं चालले, का तर मी पिवड्याला घेतले काकाला. आपांची चप्पल तुटली. आम्ही धबधब्यापाशी पोहोचलोय. तर सगळ्या तिथं पुढे गेल्यानंतर दाखवते. आता ह्यांनी मागच आलं ह्यांनी पण पिवड्याला घेऊन. काय बघायला आता?
डोंगराचं पाणी पडतं हे बघायला. हे बघ बघ, हे इथून कसं पाणी पडतंय, स्वच्छ पाणी, पिण्याजोगं पाणी.
हा.
नीट बस, नीट बस.
इथं आत्या आणि पिवड्या बसल्या शेंगा खात.
पूजा या.
पडचिन पडचिन.